बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप, विषय इंग्रजी, विषय इंग्रजी. आतापर्यंत आपण 8 धडे बघितलेत. किती? 8. आज आपण 9वा धडा पाहणार आहोत. धड्याचं नाव आहे युजिंग रायटिंग कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स. मग कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स म्हणजे काय? संक्षिप्त रूप. जसं आपण त्या पलीकडच्या वर्गात बघितलं होतं बघा, do not तर त्याचं होतं डोंट, बरोबर का? डज not तर त्याचं काय झालं होतं? डझंट. Is not त्याचं काय झालं होतं? इझंट झालं होतं ना. म्हणजे ते वरती डोक्यावर ॲपॉस्ट्रॉफी असतं बघा. संक्षिप्त रूपं कुठं वापरायची, कशी वापरायची, ती रूपं आपल्याला आज इथं बघायची आहेत. तर या धड्यावरचे प्रश्न कसे असतात ते आपण डायरेक्ट बघूया. आधी सॅम्पल क्वेश्चनमधला क्वेश्चन नंबर 1 वाचूया. पेज नंबर सगळ्यांनी 43 काढा आणि काय दिलंय लक्षपूर्वक सगळ्यांनी बोट ठेवा. Choose the proper contracted form to fill in the blanks. मोकळी जागा भरण्याकरिता योग्य संक्षिप्त रूप निवडा. म्हणजे तुम्हाला काय केलं जातं? वाक्य दिलं जातं, त्या वाक्यामध्ये रिकामी जागा दिली जाते आणि त्या जागी कुठलं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म येईल पर्यायामधलं, 4 पर्याय दिले जातात. ठीक आहे, वाक्य पण वाचायचं, 4 पर्याय पण वाचायचे आणि त्याच्यापैकी निवडायचं की कुठला कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म येणार आहे. कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म म्हणजे काय? संक्षिप्त रूप. लक्षात ठेवा काय. हां, तर पहिलं वाक्य मी वाचते. I dot dot like brinjal. पहिला पर्याय डोंट येईल. आता डोंटमध्ये पण don't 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 दिले, 4 पर्याय दिले. कोणतरी बोलते हा, don't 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 दिले, पण पहिल्या ह्याच्यामध्ये टीच्या नंतर ॲपॉस्ट्रॉफी दिलाय, दुसऱ्या पर्यायामध्ये ओच्या नंतर ॲपॉस्ट्रॉफी दिलाय, तिसऱ्या पर्यायामध्ये एन आणि टीच्या मध्ये ॲपॉस्ट्रॉफी दिलाय आणि चौथ्या पर्यायामध्ये डीच्या आणि ओच्या मध्ये ॲपॉस्ट्रॉफी दिलाय. मग कुठलं संक्षिप्त रूप बरोबर आहे चारपैकी? तिसरं. डोंट जे आहे हे जे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे do नॉटचं, do not हा मूळ शब्द आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म काय होतंय? डोंट. पण डोंट लिहित असताना ते कसं लिहितात? DON apostrophe चिन्हवर आणि नंतर टी. वर्गातली ॲपॉस्ट्रॉफी सगळ्यांनी पाठ केलीत का तिकडचे? कितीतरी वेळा आपण लिहून घ्या, पाठ करा म्हटलं होतं बघा, भिंतीवर लिहिलेले आठवते का? भिंतीवर आहेत त्या वर्गात, वहीवर लिहून पण घेतलेत आपण, पण तुम्ही पाठ केले नसतील अजून.
तर आता त्याच धड्यावर प्रश्न आलेत बघा परीक्षेला आपल्याला, स्कॉलरशिपला, म्हणजे ते किती महत्त्वाचं आहे बघा. म्हणून तिसऱ्या पर्यायामधलं डोंट हे हा शब्द जो आहे तो पहिल्या रिकाम्या जागेमध्ये वापरता येईल. आय, मग वाक्य तयार होईल, I don't like brinjal, मला वांग आवडत नाही. म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. आता क्वेश्चन नंबर 2 बघा. ताट बसा सगळे, बोट ठेवा. Which is the proper contracted form for the words in the box? बॉक्समधील शब्दाचे योग्य संक्षिप्त रूप कोणते? मग तुम्हाला चौकोन जो दिलाय ना बॉक्स, त्याच्यामध्ये एक शब्द दिलाय बघा, वाचा काय तो शब्द? We have हा एक शब्द आहे आणि त्याचं तुम्हाला कॉन्ट्रॅक्टेड फॉर्ममध्ये रूपांतर करायचं आहे वी हॅवचं. टू do this work. मग पहिला पर्याय बघा, ई आणि एचच्या मध्ये ॲपॉस्ट्रॉफी आहे. दुसरा पर्याय बघा, डब्ल्यू आणि एचच्या मध्ये ॲपॉस्ट्रॉफी आहे. ई आणि व्हीच्या, तिसरा पर्याय बघा, ई आणि व्हीच्या मध्ये ॲपॉस्ट्रॉफी आहे. आणि चौथा पर्याय बघा, ई झाल्यानंतर शेवटी ॲपॉस्ट्रॉफी आहे. मग वी हॅवचं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म तयार करताना आपल्याला कसा करावा लागेल? डब्ल्यू ई आणि ॲपॉस्ट्रॉफी आणि त्याच्यानंतर व्ही आणि ई असं लिहितात आपण. वी हॅवचं कसं लिहितात कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म? स्पेलिंग लिहिताना डब्ल्यू ई ॲपॉस्ट्रॉफी व्ही आणि ई. म्हणजे त्याच्यातलं काय गाळलं रे आपलं तिथं? गाळले कुठले अक्षर वी हॅवमधले? हां, एच ए हे कट झालं आणि त्याच्या जागेवर काय आलं? ॲपॉस्ट्रॉफी चिन्ह आलं. काय आलं? मग हे कशात आहे, कुठल्या पर्यायात आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे. म्हणून या प्रश्नाच्या पर्याय क्रमांक 3ला गोल केलेला आहे. समजते का सगळ्यांना, का नाही समजते? किती जणांना समजतोय हा धडा? जरा अवघड वाटेल, पण जर सराव केला आपण जास्तीत जास्त तर हे आपल्याला आवडायला लागेल नंतर नंतर. मी तुम्हाला सांगितले की नाही, माझा कुठला विषय आवडताय? मग तुमचा सगळ्यांचा पण तो विषय आवडता व्हायला पाहिजे. इंग्रजीला घाबरायचं नाही, त्याच्याशी मैत्री करायची, मैत्री करायची. आपल्याला कसं पिक्चर बघायला आवडतो, मोबाईलवर गेम खेळायला आवडती, तसं आपल्याला इंग्रजी वाचायला आणि लिहायला आवडलं पाहिजे. कारण आवडीची गोष्ट आपण सारखी सारखी करतो. काय करतो? मेहंदी काढायला, रांगोळी काढायला, चित्र काढायला आवडतं की नाही? तसं इंग्रजी वाचन करायला, रीडिंग करायला आवडलं पाहिजे आपल्याला. म्हणजे आनंद, असा आनंद वाटला पाहिजे मनात, अरे वा मी किती छान इंग्रजी वाचतो. तेव्हा तुम्हाला त्या इंग्रजी विषयी आवड निर्माण होईल. आज तुम्ही जर त्याला घाबरलात, मला हे येत नाही, नको हे करायला, तर मग इंग्रजी कधीच आवडत नाही. भीती वाटते त्याची, मला हे येत नाही, मला हे येत नाही असं वाटतं.
ठीक आहे. क्वेश्चन नंबर तिसरा बघूया आपण आता. बघा, Which of the following is the incorrect use of apostrophe? ॲपॉस्ट्रॉफीचे spelling पण दिले बघा आता इथं, APOSTROPHE, apostrophe. हां, पुढीलपैकी ॲपॉस्ट्रॉफीचा चुकीचा उपयोग कोणता आहे? म्हणजे कोणत्या शब्दामध्ये ॲपॉस्ट्रॉफी चिन्ह चुकीचं वापरले असा प्रश्न विचारला आहे. पर्याय बघा, HE'S, I आणि एमच्या मध्ये चिन्ह वापरले, WO apostrophe आणि NT, आणि चौथ्या पर्यायामध्ये DON आणि टीच्या मध्ये ॲपॉस्ट्रॉफी वापरले. मग चुकीच्या शब्दामधलं सांगा मला की मॅडम, ह्या शब्दामध्ये चुकीचं चिन्ह वापरलेलं आहे. बघा, पहिला पर्याय जो आहे his, he is, त्याचं हिज हे केलेलं ॲपॉस्ट्रॉफी बरोबर आहे. दुसरं I am, त्याचा ॲपॉस्ट्रॉफी पण चिन्ह त्यांनी बरोबर दिलेलं आहे, बरोबर का? आणि DONT don't हे सुद्धा एन आणि टीच्या मध्ये ॲपॉस्ट्रॉफी वापरतात, हे पण चिन्ह बरोबर आहे. फक्त तिसरं जे आहे ना वोंट, WONT, काय म्हणले? WONT या शब्दाचं संक्षिप्त रूप करताना काय केलंय? कुठं पाहिजे होतं ॲपॉस्ट्रॉफी वोंटमध्ये प्रतीक? हां, कुठं पाहिजे होतं? एन आणि टीच्या मध्ये चिन्ह पाहिजे होतं, पण त्यांनी काय केलंय? ओ आणि एनच्या मध्ये चिन्ह दिलेलं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. कारण आपल्याला काय विचारले? बरोबर उपयोग विचारले का चुकीचं केलेला उपयोग विचारले? म्हणून तो तिसरा शब्द चुकलाय, म्हणून पर्याय क्रमांक 3ला गोल केलेला आहे. समजतंय का राजकन्या? सोपं वाटतंय का? ठीक आहे. चौथा पर्याय, चौथा प्रश्न बघूया आता आपण. Where will you use the apostrophe mark to make the contracted form of the word YOURE? ठीक आहे. YOURE या शब्दाचे संक्षिप्त रूप करण्याकरता तुम्ही ॲपॉस्ट्रॉफी चिन्ह कोठे वापराल? मग पहिला पर्याय दिलाय आफ्टर you. Apostrophe चिन्ह कुठे येईल? यू झाल्यानंतर येईल. आफ्टर म्हणजे नंतर, यू झाल्यानंतर येईल. बिफोर ई म्हणजे बिफोर म्हणजे पूर्वी, ईच्या आधी येईल. आफ्टर आर म्हणजे आरच्या नंतर येईल का बिफोर you येईल, यूच्या आधी येईल?
After you, बरोबर. आफ्टर you म्हणजे यू झाल्यानंतर ॲपॉस्ट्रॉफी चिन्ह आपल्याला तिथं वापरता येईल. म्हणून काय येईल? पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं बाळांनो, आपला नववा धडा होता कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स. कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स इथून पुढं लक्षात ठेवायचे. कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स म्हणजे संक्षिप्त रूप, संक्षिप्त रूप. तर हे आपण कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म मी तुम्हाला आता फळ्यावर लिहून देते. तुम्ही सगळ्यांनी ते लिहून घ्या आणि पाठ करा, म्हणजे अजून तुम्हाला सोपं जाईल ते. ठीक आहे. आणि या धड्यावरचा सरावासाठी अजून प्रश्न पण आहेत. बघा सगळ्यांनी, पेज नंबर 43 आणि 44 या दोन्ही पानावर एक्स्ट्रा क्वेश्चन दिलेले आहेत. ते तुम्ही जास्तीचा सराव करा. जे प्रश्न येणार नाहीत त्यांची उत्तर द्यायला मी आहेच. ठीक आहे. तर 44 पानावरचा पर्यंतचा सराव तुम्ही करायचा आहे आता.